चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आणि आपण प्रथमतः म्हणजे पहिल्यांदा आलो होतो रेकी करण्यासाठी, पण दुसऱ्यांदा परत आलोय ह्या गड गडाचा शूट करण्यासाठी. आपण इथे पाहू पाहू शकता, हे जुन्नर विभागाने इथे लावलेलं आहे आज्ञापत्र महाराजांचं. याचा स्क्रीनशॉट काढून तुम्ही व्हिडिओ पॉज करून पाहू शकता. आपण आता वरती जाऊ, कारण इथं आता आभाळ पण आलेलं आहे तसं, आणि आता गड बराच वर आहे, अजून दीड तास चढायचा. या आपण वर आलेलो आहे आणि गडाला मुख्य सात दरवाजे आहेत. तर सात दरवाजांमध्ये आपण पहिल्या दरवाजामध्ये आता प्रवेश करू. हा पहिला दरवाजा आहे, हा महादरवाजा. तसे सात आपण पुढे बघणारच आहोत. तर आपण पाहूया. या गडाचा इतिहासाची नोंद सातवाहन काळापासून मिळते. पहिल प्रथमतः सातकर्णी जो या राजा होता सातवाहनांचा, त्यांनी प्रथमतः हा भाग ना आपला व्यापार मार्गासाठी जुन्नर प्रांतावर त्याचा आधिपत्य होता. आणि त्यानंतर त्यांनी पुढे ह्या किल्ल्याला बांधण्याचा निर्णय घेतला आणि मग पुढे ह्याला स्वरूप झा प्राप्त झालं किल्ल्याचं. आणि नंतर पुढे यादव, चालुक्य असे अनेक, तर यादव, चालुक्य, राष्ट्रकूट नंतर ह्या लोकांनी पण ह्या किल्ल्यावर आपली सत्ता प्रस्थापित केलेली आहे. हा जुन्नर जो प्रांत आहे आणि हा जो किल्ला आहे हा मुख्यतः नाणेघाटावर लक्ष ठेवण्यासाठी ह्याची निर्मिती झालेली आहे. आणि हा व्यापारी मार्ग असल्यामुळे ह्या किल्ल्याचं महत्त्व त्या काळी प्रचंड होतं. आणि पुढे तर इतिहास माहितीच आहे आपल्याला. पुढे राष्ट्रकूट नंतरच्या यादवांनंतर इथे इस्लामिक सत्ता आली. त्यानंतर पुढे भरपूर बदल झाला ह्या सत्तेमध्ये. आणि अकराशे सत्तर ते तेराशे आठच्या दरम्यानंतर इथे यादवांनंतर निजामुल मुल्क ह्या सत्तांची स्थापना झाली आणि बहमनी सत्तांची सुरुवात. पुढे आपण महादरवाजामध्ये आलेलो आहे. हा दरवाजा बघा तुम्ही, हा यादवकालीन वाटतोय, पाहू शकता तुम्ही पूर्ण. आणि हे हे आत्ताचे दरवाजे आहेत आपण समजू शकतो. आणि इथे बघा दोन्ही बाजूला प्रशस्त देवड्या सैनिकांसाठी राहण्यासाठी. असे अजून सहा दरवाजे पुढे आहेत. आणि हा पहिला दरवाजा. तर आता आपण महादरवाजावर आलेलो आहे. तुम्ही बघू शकता हा सगळा परिसर जुन्नर भागाचा. समोर सगळा नाणेघाटाचा परिसर आहे. व्यापारी मार्ग होता त्या काळातला. आणि ह्या किल्ल्याचा असा इतिहास आहे की जेव्हा यादवांचं साम्राज्य इथे होतं तेव्हा बहमनी सत्तांचे जेव्हा आक्रमण झालं चौदाशे त्रेचाळीस मध्ये, जेव्हा मलिक उल तुजार याचा पराभव ह्यांनी ह्या यादवांच्या सेवेत असणाऱ्या कोळी बांधवांचा पराभव केला आणि त्यानंतर इथे निज आपली बहमनी सत्ता स्थापित झाली. आणि त्यानंतर त्याच्या पुढे ह्या हा जो मोहम्मद ह्याच्या पुढचे जे वंशज आहेत मलिक मोहम्मद, ह्याचा ह्याच्या मृत्यूनंतर इथे निजामशाहीची स्थापना पुढे झालेली आहे. आणि निजामशाहीची स्थापना झाल्यावर त्यानंतर फार एक शंभर दीडशे वर्षानंतर पुढे आदिलशहा निजामशाहीमध्ये ह्याच्यात ह्या किल्ल्यावर भांडणं झाली, ह्या प्रांतावर भांडणं झाली आणि पुढे युद्ध चालू राहिलं. नंतर अशी एक आख्यायिका आहे आणि अशी एक कथा आहे की थोरले संभाजीराजे म्हणजे शिव छत्रपती शिवाजी महाराजांचे थोरले भाऊ यांनी इथे तर पुढे आपण बघितलं की आपले जे थोरले संभाजीराजे आहेत म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे थोरले भाऊ, त्यांनी निजामशाहीकडून हा किल्ला लढवलेला आहे. पण इतकं प्रबळ त्यांचं नेतृत्व, इतकं मोठी लढाई ती, त्यामध्ये त्यांनी शिवनेरी वाचून ठेवला, निजामशाही निजामशाहीमध्ये ठेवला आणि जो आदिलशाहीनी आहे ना तो जुन्नर प्रांत ताब्यात घेतला, फक्त शिवनेरी हा निजामशाहीकडे होता. म्हणजे त्यांचा पराक्रम आपण ह्या गोष्टीवरून समजून घेऊ शकतो. आणि आता हा इतिहास सांगतच राहू आपण, पण हा तुम्ही विहंगम दृश्य बघू शकता, पूर्ण जुन्नर आणि नाणेघाट परिसर पलीकडे. माळशेज घाटाकडे जायला इथून रस्ते इथे जवळ लेण्याद्री आहे आणि पुढे ते बघा समोर तुम्हाला तिथे एंट्री दिसतेय किल्ल्याची, जिथून बाईक लावून वगैरे सगळे येतात वरती. तर आता आपण पुढे बघू, दुसऱ्या दरवाजाकडे प्रस्थान करू. गडाची जी व्यवस्था आहे, गडाचे जे मॅनेजमेंट आहे ते एकदम उत्कृष्ट दर्जाचं आहे. पुरातत्व खात्याने फारच उत्कृष्ट दर्जाची इथे शैली वापरलेली आहे. आणि हे बघा इथे झाडांवर नाव पण लिहिलेली आहेत सगळ्यांनी, झाडं पण लावलेली आहेत त्यात, आत्ताची झाडं आहेत सगळी लावलेली. त्यांचं सायंटिफिक नेम, शास्त्रीय नाव पण लिहिलेलं आहे. आणि असे बरेच इथे बोर्ड पण आहेत, असे फलक लावलेले आहेत, मधमाशी हल्ल्यापासून सावधान, म्हणजे सगळं वन विभागाचं काम आहे हे. तर आपण आता दुसऱ्या दरवाजाला दुसऱ्या दरवाजाला भेटू आता. तर आता आपण थोडं पुढे आलोय. समोर तिकडे तिकडे दाखवा, तिकडे दुसरा दरवाजा आहे, गणेश दरवाजा, आणि त्याला पीर दरवाजा पण म्हणतात. आता इस्लामिक सत्ताधीशांनी पीर दरवाजा म्हणतो आपण, गणेश दरवाजा म्हणतो. अजून इथे बघा, ह्या बुरुजावर आलेले आपण. इथे जंग आहेत बघा, पूर्ण लक्ष ठेवायला. इथून पूर्ण आसपासचा प्रदेश नजरेत पडतोय. तर आपण पुढे येऊ आता दरवाजाकडे. आता डायरेक्ट दरवाजापाशी. तर आता आपण गणेश दरवाजाला आलेलो आहे. हा गडाचा मुख्य दुसरा दरवाजा. इथे बघू शकता तुम्ही, शरभ कोरलेले आहेत दोन, आणि मध्ये तो हत्ती आहे. हत्तीची सोंड आता कालांतराच्या ओघात पडली आहे, पण हे शरभ चित्र हे यादवकालीन असावं, कारण यादव काळामध्ये दरवाजांवरती शरभ हे असायचे. शरभ म्हणजे हा महादेवांचा अवतार आहे, जो श्री महाविष्णू भगवान नरसिंहाने जो घेतला होता, त्यांना रोखण्यासाठी, त्यांचा राग शांत करण्यासाठी शरभ अवतार भगवान श्री महादेवांनी घेतलेला आहे. आणि त्याचं चित्र ते शौर्याचं प्रतीक असतं, सामर्थ्याचं प्रतीक असतं, म्हणून शरभ हे यादवकालीन आहे. आणि हे बघा तुम्ही, तटबंदी वरपर्यंत बघा कशी ही बांधलेली. ही आत्ताची असू शकते, कारण बरेच पडलेलं आहे वरचं. हे दोन घुमट बघा, याच्यावर कमळाचे हे आहेत, म्हणजे हे इस्लामिक तरी नसतील. इथे जंग्या पण आहेत. आणि असंच आहे की हा बघा, हा दरवाजा पण आत्ताच्याच ह्याच्यातला आहे, आत्ता गड संवर्धन संवर्धनामध्ये बांधण्यात आलेला असेल. हे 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 जिने बघा तुम्ही, हे वरपर्यंत आहे पूर्ण. सैनिकांना जाण्यासाठी वरपर्यंत मार्ग आहे. हे पण जिने आहेत. आणि पुढे गेले की तिसरा दरवाजा लागतोच आहे. तसं पाहायला गेलं ना तर दीड तास दीड तास लागतो गड चढायला, जर सलग चढला तर. आता आपण शूट करत चाललोय म्हणून थोडा जास्त वेळ लागू शकतो. दमछाक बरीच होती किल्ल्यावर. छत्रपती शिवाजी महाराजांनी हा जो किल्ला आहे हा जिंकण्याचा प्रयत्न एकदा दोनदा केलता, पण त्यांना अपयश आलं. आणि जंजिरा आणि हा हा किल्ला महाराजांना जिंकता आलेला नाहीये. पुढे शाहू महाराजांनी हा किल्ला जिंकलेला आहे.
त्या शाहू महाराजांनंतर हा किल्ला परत म्हणजे शाहू महाराजांच्या आधी अडतीस वर्ष हा किल्ला आपल्याकडे नव्हता. त्यानंतर आपण जिंकलेला आहे, त्यानंतर आपल्याकडेच होता. मग इंग्रजांनी इथे अठराशे अठरा मध्ये ब्रिटिश अधिकारी कोण तो जेल्टी जेल्टियर असं काहीतरी नाव आहे त्याचं, त्यांनी किल्ल्यावर वेढा दिला, किल्ल्याला तोफा डागल्या आणि किल्ला काही काळामध्ये परास्त झाला. आता आपण गडाच्या मुख्य तिसऱ्या दरवाजावर आलेलो आहे, पिराचा दरवाजा. तर बघा तुम्ही, आता तुम्ही अंदाज लावू शकता आता ही कोणत्या शैलीमध्ये हे दरवाजाचं बांधकाम आहे. आता हे जे दिसतंय मला, हे जे हे जे दोन आहेत दिवे ठेवायचं, ह्या हे पाहून मला हे इस्लामिक आर्किटेक्चर वाटत आहे. कारण हे आदिलशहाकडे हा किल्ला खूप दिवस वर्ष होता आणि निजामशाहीकडे हा किल्ला खूप वर्ष होता आणि मुघलांकडे पण हा किल्ला खूप वर्ष होता. तेव्हाच्या काळात हा बांध दोन शरभ होते, मध्ये हत्तीचं होतं. हत्ती म्हणजे गज, हिरण्य गर्भाचं प्रतीक आहे ते, धनसंपदेचं लक्ष्मीचं प्रतीक आहे, म्हणून ते हत्ती असतो. आता तिकडे बघा ते कमळ पुष्प आहे वाटतं, इकडे आणि तिकडे. मग हे कमळ पुष्प हे दोन बाजूचे जे आहेत हे आपल्या संस्कृतीप्रमाणे आहेत वाटतं, आणि हा मधला जो आहे हा पाश्चिमात्य संस्कृतीचा आहे. तर आपण पुढे बघू हा दरवाजा कसा आहे. आता हा पण बघा तुम्ही दरवाजा, हा आपण आत्ताच्या काळात संवर्धनामध्ये बांधण्यात आलेला आहे. इथे बघा तुम्ही दोन प्रशस्त देवड्या, पुढे थोडं प्रशस्त देवड्या दोन्ही बाजूला, सैनिकांना राहायची सोय इथे. अजून बांधकाम हे सगळं आत्ता केलेलं आहे. हे खालचं गड खूप संवर्धित केलेलं आहे तसं. आता आपण पुढे बघू. आलेलो आहे जवळजवळ आता चौथ्या दरवाजाकडे प्रस्थान करतोय. जवळ आलेलं कसं आहे गड आहे ना, हा फारच चालण्याचा टप्पा खूप आहे गडावर, चढण्याचा टप्पा हाच दिसतो जास्त, पण चालायला खूप आहे पुढे अजून. आपण अजून निम्मा पण गड चढलेलो नाहीये अजून बरंच. ही बघा, ही त्या काळातली वाट दिसते, कारण बघा ही दगडांमध्ये कोरलेली वाट आहे. बघा ह्या काळी त्या काळामध्ये ह्या गडावर इथून जात असतील, ही अशी वाट वरती जाते. आपण आत्ता बांधलेल्या वाटेने प्रस्थान करू.
संवर्धन फार छान केलेलं आहे. पण काळा पाषाणामध्ये फोडून वाटा बनवलेल्या आहेत बघा. इथे एक काळ्या पाषाणामध्ये फोडून वाट बनवलेली ही इथली. ही सगळी ढासळली असेल किंवा इंग्रजांनी फोडली असेल. ह्या काही काही शिल्लक राहिलेल्या वाटा आहेत बघा. पुढे थोडस कशा वाटा बनवल्या बघा. ह्या फोडल्यात किंवा अशाच बनवलेल्या आहेत, गड पटकन चढता येऊ नये म्हणून. शिवनेरीला तुम्हाला माहिती असेल, अखंड हिंदुस्थानचे छत्रपती, त्यांचा इथे जन्म झालेला आहे. आणि आता पुढे गेलं की शिवाई देवीचं मंदिर लागणारच आहे. त्या शिवाई देवीवरून महाराजांचं नाव ठेवण्यात आलं असं सांगण्यात येतं. हा तुम्ही पट्टा बघा, पूर्ण पूर्ण हिरवळ पसरलेली आहे. आता सप्टेंबरचा महिना चालू आहे. हा, थोडं पुढे आहे इथे बघा किती विहंगम दृश्य आहे समोरचं. समोरचा किल्ला कोणता आहे तो पहा, अवघड आहे सांगणं. ढग पसरलेले आहेत वरती. तर आता आपण वर आलेलो आहे. गडाचा मुख्य चौथा दरवाजा, हत्ती दरवाजा. तर आता बघा तुम्ही इथे बोर्ड लावलेला आहे, Archaeological Survey of India, Mumbai Circle, Mumbai, हत्ती दरवाजा. त्या हत्ती दरवाजाचं नाव कशावर आपण इथे प्रत्यक्ष बघू शकतो लॉजिकली. बघा ह्या ह्या सीड्यांचा आकार बघा, तो तिथे दरवाजा आहे, तिथे हत्तीचं तोंड समजा आणि अशी सोंड समजा, ही पुढे आलेली अशी सोंड, ती हत्तीचे सोंडेसारख्या ह्याचा ह्याची वाट आहे वर जायला, म्हणून ह्याला हत्ती दरवाजा असं म्हणू शकतो आपण. वर जाऊ थोडस. आपण पुढे आलो हत्ती दरवाजाकडे. बघा हा, मला हा दरवाजा आत्ताचा नाही वाटत आहे. हा बघा, हा ओरिजिनल आहे बघा, हा ओरिजिनल आहे बघा. ह्याचं बांधकाम बघा, हे हे खिळे बघा, हे पूर्ण गंजलेलं आहे. सागाचं लाकूड आहे बघा. हे आत्ताच दिसतंय का फिटिंग आहे काय वाटतं तुम्हाला? हे रुतवलं ह्याच्यामध्ये बघा, इथे खाचे आहेत हे कसले तरी. इथे बाहेर जरा थोडस ते बाहेर ह्याच ह्याला शिल्प काही दिसत नाही तसं, ह्याला शिल्प नाही बघा. हे वा आहे, हे आउटलेट आहे बाहेर पाणी काढायला दोन्ही बाजूला गडावरच. आणि हे पूर्ण ओरिजिनल बांधकाम म्हणजे हे पण बघा, हे बघा, हे सगळं झिजलंय दिसतंय का बघा. हा चुना हे झिजलंय सगळं, हे त्या काळातलं, पूर्ण त्या काळातलं बांधकाम आहे. झिजून गेलंय सगळे दगड, पाणी पडून बघा बघा किती झिजलाय बघा दगड हा, किती झिजलाय.
बघा, हा बघा, हा स्टोन बघा, बघा हा एका ह्याच्यात आहे बघा, एका दगडात बांधलं. इथं बघा जॉईंट नाही कुठे, एका ह्याच्यात आहे पूर्ण. बघा बघा एका ह्याच्यात एका ह्याच्यात कोरलाय पूर्ण. बरंच वरती आहे अजून, आत आहे थोडं. इथे बघा दोन प्रशस्त देवड्या दोन्ही बाजूला सैनिकांना राहण्यासाठी. तर आता आपण वर आलेलो आहे. इथून इथून पण वाट बघा, इथे सगळ्यात इथून पण एक वाट जाते वरती अशी, त्या काळातली असेल ही वाट दगडामध्ये कोरलेली. आता आपण वर शिवाईदेवी मंदिराकडे जाऊ आणि तिथे दाखवू तुम्हाला ते मंदिर कसं आहे आणि ते किती प्राचीन आहे. त्याच्यावरून आलेलं आहे शिवाईदेवीचं मंदिर. आणि बघा ही नक्षीकाम तुम्हाला दिसते, एका दगडामध्ये हे कोरलेलं आहे पूर्ण. हे महाराजांच्या काळातलंच मंदिर आहे शिवाई देवीचं. बघा ही नक्षीकाम बघा, किती बारीक काम आहे याच्यावर नक्षीचं. हे बघा हे किती बारीक काम आहे. आता मशीननी पण एवढं चांगलं बनवलं, एवढं बनवलंय त्या काळात. ही कट्स बघा तुम्ही किती धारदार असं आर्किटेक्चर आहे. हा दरवाजा बघा ती कणखरी, हा दरवाजा आत्ताचा आहे. इकडे बघा इथे देवड्या दोन सैनिकांसाठी राहण्यासाठी, मंदिराचं संरक्षण वगैरे इथेच होत असणार. समोर मंदिर आहे, आपण मंदिराकडे जाऊ, सांभाळून या. समोर महाराजांचं चित्र काढलेलं आहे भिंतीवर, घोड्यावरती छत्रपती विराजमान आहेत. आणि हा बघा परिसर सगळा बघा, पाषाणामध्ये मंदिर आहे देवीचं. हे बघा पाणी गळतंय. आता ही पाईपलाईन घेतलेली आहे, पण पाषाण केवढा मोठा आहे आणि इथं खाली बरोबर देवीचं मंदिर आहे. हा स्तंभ बघा, इथे दीपस्तंभ आहे, पूर्ण एका दगडामध्ये कोरलेलं आहे, पूर्ण एका दगडामध्ये. मंदिरामध्ये परवानगी नाहीये शूटला, तर आपण दर्शन घेऊ आणि पुढे आपण पुढे आलेलो आहे. शिवाई देवीचं मंदिर आहे पुढे, ते कौलावर दिसतंय तिथे शिवाई देवी दरवाजा आहे. आणि इथे बघा कलम लिहिलेले आहेत सगळे, संरक्षित स्मारक भारतीय पुरातत्व सर्वेक्षणनी इथे नोटीस सूचना दिलेली आहे.
हे फलक वाचायचं तर आपण गडाचा मुख्य पाचवा दरवाजा किंवा सहावा दरवाजा, मेन दरवाजावर आलेलो आहे. बघा, ह्याला जास्त काही नाही आहे चिन्ह वगैरे कसले, एकदम साधा दरवाजा आहे. हा सहावा दरवाजा. असे सात मुख्य पार करून आपण गडामध्ये प्रवेश करू शकतो. बघा, शेवटचा दरवाजा तो सहावा होता, म्हणजे हा सातवा कुलूप दरवाजा. कुलूप म्हणजे आपण घराचं कुलूप उघडून आपण घरामध्ये जसा प्रवेश करतो तसंच गडाचा कुलूप दरवाजा. हा संपला की गडामध्ये आपला प्रवेश. गडात प्रवेश झाला की छत्रपतींची जन्मभूमी आपल्यासमोर. इथे बघा, हे खाच कशासाठी काय माहिती, लाकडी लाकडी वगैरे नसतील, हे दिवा ठेवण्यासाठी असतील का बघा, दिवा दिवा ठेवण्यासाठी असतील. हा दरवाजा आत्ताच आहे, कुलूप दरवाजा झाला. इथे बघा, हे पूर्ण पॅक असणार, काळाच्या ओघात पडलंय. ते बघा, तिथे दिवे ठेवायला, मशाली ठेवायला जागा प्रशस्त ही देवडी अशी. गडाला चढायला प्रचंड दमछाक होते आणि खूपच वरती गड असल्यामुळं साडेतीन हजार फूट उंच आहे समुद्र सपाटीपासून शिवनेरी दुर्गाची उंची. आपण आलोय जवळजवळ, आता जवळजवळ सपाट चालायचाच रस्ता आहे, चढायच्या वाटी. तर आता आपण शिवनेरी किल्ल्याच्या अंबारखान्यात आलेलो आहे. अंबारखाना म्हणजे धान्य कोठार. त्या काळी धान्य साठवून ठेवायला ही जागा असायची. म्हणजे आता तुम्ही अंदाज लावा, हे बघा, ह्याला वरती बघा, सूर्यप्रकाश मिळण्यासाठी ओपन आहे. जेव्हा पावसाळा चालू होत असेल तेव्हा हे बंद करत असतील. आणि तुम्ही बघा, हे धान्य इथे किती साठलं जात असेल विचार करा. ह्याच्यावरती पूर्ण किल्ला लढवता येईल असं धान्य कोठार हे बनवलेलं आहे. बघा दगड. आता हे जाळ्या वगैरे आत्ता लावलेले आहेत, पण त्या काळी लाकडी दरवाजे वगैरे असतील. बरंच मोठं धान्य कोठार आहे, अंबारखाना आहे. आता आपण पुढे जाऊ. इथे सामान वगैरे ठेवायला आता लोकांनी जागा केलेली आहे. आता ही वाट बघा, ही वाट वर जाते शिवजन्मभूमीकडे.
गडावर काम चालू असतं कायम. कोणती तरी वास्तू बांधत आहेत वाटतं. वाटा आहेत पुढे चालायला, सांभाळून या, इथे खड्डा आहे. तर आता आपण गडाला जातानाच मध्ये मेन शिवजन्मभूमीकडे जाताना मध्ये आपण वरती आलो, एक जागा होती. तर इथं आल्यावर पाहिलं की राजमाता जिजाऊंचं इथे असं स्मारक बनवले आणि हे वन उद्यान आत्ताच उद्घाटन झालेलं आहे. इथे बघा पुढे थोडं हे उद्यान बनवलं इथे लोकांसाठी. हे बघा, लोकार्पण समारंभ झालेला आहे इथे. महाराष्ट्र शासन घोड प्रकल्प वन विभाग जुन्नर. हा बघा, माननीय श्री एकनाथजी शिंदे यांच्याकडून, महाराष्ट्र राज्य मुख्यमंत्री यांच्याकडून झालेलं आहे इथे लोकार्पण. तर हे प्रमुख उपस्थिती बघा, शिवजयंतीच्या शुभ मुहूर्तावर झालेलं आहे. एकोणीस दोन दोन हजार चोवीस रोजी संपन्न झाला. म्हणजे ह्याला जवळजवळ पाच महिने होऊन गेले आता इथे होऊन हे सगळं. तर आता आपण वर आलेलो आहे पुढे. समोर इथे या थोडस पुढं, समोर दिसते का तुम्हाला ती बिल्ड, ती इमारत, तिथे शिवजन्मभूमी आहे. तिथपर्यंत जायचंय आपल्याला ह्या वाटेने. ह्याच्यावर बघा तुम्ही, काम एकदम मजबूत केलेलं आहे सगळं, रंगकाम वगैरे हे एकदम दणकट सगळं पुरातत्व खात्याने बांधलेलं आहे. आपण पुढे भेटू आता.